तू माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. आणि चौकीची भाषा करतो का तुझ्या?
याच ठिकाणी याच ठिकाणी हा, पाटील बसले खाली. एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचं स्वागत बघा कसं होतं.
हे बघा, पाटील चाललेले आहे.
कसं वाटतंय आता?
हे चालले पाटील साहेब. पाटलांना स्पॉटवर.
याच ठिकाणी याच ठिकाणी हा, पाटील बसले खाली.
हे पुढे जाऊ दे.
काय नाही रे. ए, साईडला साईडला गाडी पुढे घ्या, गाडी. गर्दी करू नका, गर्दी करू नका, गाड्या गर्दी करू नका. पाटील साहेब चाललेत, पाटील साहेबाला जाऊ द्या. पाटलांना अडचण नका करू, पाटलांना अडचण नाही आली पाहिजे. चला, पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत. अजून चालवा जरा, फुटू द्या गुडघे. हा.
असंच पाहिजे.